आम्ही एकमेकांना छळतोच आहे त्याच्यामध्ये आणि म्हणजे तिथेही आहे इथेही आहे.
पकडतो पटापट आणि स्टेजवरती विसरतो. हे शाणे असतात, स्टेजवरती बरोबर लक्षात ठेवतात.
पहिलं सेटवरचं रील आम्हीच केलं असेल आणि जे खूप व्हायरल पण झालेलं म्हणजे वेगवेगळ्या
<laughs> हो, पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये अर्जुन एकत्र परफॉर्म करणार आणि सुभेदारांचा विजय निश्चय आहे. असं तुफानाचा फाडू परफॉर्मन्स करू नाही जास्त
कारण सगळ्या मुली म्हणजे मी, जुई, प्राजक्ताताई, विमल, सगळ्या सगळ्या
त्या रंगाची धोतर घालेन, एक जानवं आणि ओपन बॉडी उभं राहून. Yeah, man, come on.
बाबा कपडे तरी घाल.
कपडे घाल.
अमितला बघायला मिळणार, आता काढायला लावा कपडे.
नमस्कार, मी दीपिका, Marathi Chaska तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे आमच्यासोबत अर्जुन सुभेदार. आणि आज अर्जुन सुभेदार एकटे नाही आहेत आणि सायली सुद्धा नाही आहेत. मग कोण आहे ओळखा बरं, कोण आहे? तर अर्जुन सुभेदार सोबत आहे त्यांची लाडकी बहीण अस्मिता.
हॅलो.
<laughs> सो सॉरी,
तर हे असं सुरू आहे आणि ह्यांची टॉम अँड जेरी फाईट इथे सुरू सुरू झाली आहे बहीण भावांची. मालिकेत खूप दंगा घातलाय तुम्ही, म्हणजे मोनिका त्रास देते अक्षरशः कंटिन्युअसली मागेच पडली आहे
कंटिन्युअसली
भयानक.
अर्जुनच्या भयानक. आता इथे सुद्धा डान्स रिहर्सलला सुद्धा मागेच पडली आहे. डान्स करायचाच आहे, आता डान्स होतोय त्यांचा आहे, होतोय फाईन.
होतोय, फायनली होतोय फायनली. आणि त्याच्यामध्येही आमची नोकझोक आहे आणि आम्ही एकमेकांना छळतोच आहे त्याच्यामध्ये आणि म्हणजे तिथेही आहे इथेही आहे.
छळणं सुरू आहे तिचं दोन्ही ठिकाणी. आणि विनो की तू चांगला डान्स करतोस, बऱ्यापैकी छान शिकतोस लगेच, तिची अजून ततपप सुरू आहे.
नाही नाही, पण खरंच ही उत्तम डान्सर आहे. अं, तुम्हाला शोमध्ये बघायला मिळेल, जेव्हा फायनल शो होईल तेव्हा तुम्ही बघाल अवॉर्ड फंक्शनमध्ये की ती किती सुंदर डान्स करते.
Yes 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 yes.
इनफॅक्ट मी सांगेन माझ्यापेक्षा खूप छान डान्स करते ती. मी रिहर्सलमध्ये असं पकडतो पटापट आणि स्टेजवरती विसरतो. हे शाणे असतात, स्टेजवरती बरोबर लक्षात ठेवतात.
अरे पण तीच तर टॅक्ट असते. पण अमित आणि मी, आम्ही जेव्हा सिरियल सुरू झाली तेव्हापासून आम्ही डान्स म्हणजे पहिलं सेटवरचं रील आम्हीच केलं असेल आणि जे खूप व्हायरल पण झालेलं म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर, अरे यांनी पण शेअर केलं, त्यांनी पण शेअर केलं.
हो,
सो आम्हाला ती पहिल्यापासूनच काय म्हणजे क्युरिओसिटी होती की कधी आम्हाला परफॉर्म करायला मिळतं आणि फायनली दीड वर्षानंतर स्टार प्रवाहाच्या इव्हेंटमध्ये आमची जोडी परफॉर्म करते बहीण भावाची.
येस, स्टार प्रवाह पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये अर्जुन सुभेदार आणि मोनिका एकत्र, मोनिका नाही अस्मिता एकत्र परफॉर्म करणार आणि सुभेदारांचा विजय निश्चय आहे.
फॅमिली शेवटी आमची फॅमिली नंबर वन फॅमिली आहे, त्यामुळे त्याला रिप्रेझेंट करायला कोणीतरी हवंच ना.
<laughs>
म्हणजे बघताय तुम्ही या दोघांमध्ये किती जोश आहे. म्हणजे हे लोक दिवसभर शूट करून आले आहेत, तेही साधं शूट नाही, उन्हात शूट करून आले आहेत, तरी सुद्धा थकले नाही आहेत आणि एवढ्या जोशमध्ये हे रिहर्सल करतायत, डान्स रिहर्सल, आणि आता इंटरव्ह्यू सुद्धा असं मस्तपैकी देत आहेत आणि हे मला खूप आवडले.
हो यार.
Thank you so much.
Thank you, thank you.
आणि मनोरंजन करणं तुम्ही थांबवलं नाहीये आणि याच गोष्टीमुळे नॉमिनेशन गाजवणार आहे ठरलं तर मग
अजिबात नाही, अजिबात नाही.
अरे मग
फाय वाटतच आहे काय.
म्हणजे कंटिन्युअसली आम्ही चांगले नंबर्स देतोय, सगळ्यांना खूप आवडतीये सिरियल आणि पॉप्युलर सिरियल आहे. म्हणजे कुठेही गेलं तरी सगळेजण ओळखतातच आणि कॉम्प्लिमेंट्स देतात की जरी माझं निगेटिव्ह कॅरेक्टर असलं तरी, म्हणजे याचं तर काय होत असेल, म्हणजे दिवाणे आहेत लोक याचे.
हा.
<laughs> तर मग पुर- सगळ्या पुरस्कारांमध्ये आम्हाला जास्तीत जास्त पुरस्कार मिळणार आहे, मला शंभर टक्के खात्री आहे.
नाही आणि मेन तर रसिक प्रेक्षक, त्यांचं प्रेम आहे, त्यांनी जी जे आपलंसं करून घेतलंय आम्हाला प्रत्येक कॅरेक्टरला, म्हणजे पूर्ण ठरलं तर मग त्या प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक माणूस त्यांना त्यांच्या लक्षात आहे आणि ते तितकंच प्रेम करतात प्रत्येक कॅरेक्टरवरती. सो त्यांचंच प्रेम आहे, त्यामुळेच जे चांगले नंबर येत आहेत आणि जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे. आणि तुमच्या या प्रेमामुळेच आम्हाला इतकी एनर्जी मिळते की आम्ही त्या एनर्जीने असं तुफानाचा फाडू परफॉर्मन्स करू शकतो.
एक्झॅक्टली. कारण काहीतरी केल्यानंतर लोकांकडून त्याचं काय म्हणतात फळ किंवा
नाही, जास्त नाही.
अप्रिसिएशन. हा,
ॲप्रिसिएशन मिळणं हीच पावती असते.
हो, ट्रू.
म्हणजे हे खूपच क्लिशे वाक्य आहे, पावती मिळते, पण खरंच खूप चांगलं ॲप्रिसिएशन मिळालं, प्रोत्साहन मिळतं पुढे काम करण्याचं.
येस, नक्कीच. आणि एका बाजूला रील्स चालू असतात अमितचे आणि इथे ब्लॉग्स सध्या ट्रेंडिंगमध्ये सुरू झाले आहेत मॅडमचे आणि ब्लॉग्समध्ये मस्तपैकी सगळं हे खाणं पिणं जे काय गाजवते ती सेटवरती.
जेवण, खाणं पिणं, हा हा हा. सेटवरती एक दोन वस्तूच येतात फक्त,
हा, मी तिला तेच विचारत होतं की सेटवरती काय
अगं अगं काय होतं, मी आता मी माझ्यासाठी आणि नवऱ्यासाठी बनवते, तर मी आता
ती खाऊन मोकळी होते,
हम्म.
अर्धा किलो भाजी आणली तर पाव किलो मी घेऊन येते. आता जे माझ्या आजूबाजूला बसलेले असतात त्यांना तर ती भाजी वाटली जाते, लांब असतात तिथपर्यंत जातच पण पण मी आणणार आहे लवकर.
वास सुद्धा येत नाही आम्हाला.
ए पण तू नव्हताच मध्ये, मी चॉकलेट्स आणले होते.
घरी बनवलेले परत उद्या बनव.
हो. अ, लवकर लवकर बनवते लवकर.
येस.
गोड खाणाऱ्या माणसापासून तू चॉकलेट्स लपवलेस, म्हणजे दिले नाहीयेस.
आणि तू नव्हता तेव्हा.
आणि तू चॉकलेट्स बनव आणि आपण त्याचा ब्लॉग करू. चल.
हा, done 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 done.
हा, आणि ब्लॉग येतोय तो बघायला आवडेल आम्हाला.
नक्की नक्की नक्की.
आणि रील्स बनवा खूप छान छान. आणि आता कॉस्ट्युम वगैरे येईल तेव्हा कळेल काय काय रील्स बनवतात तिथे सुद्धा.
येस.
Thank you so much. आणि रेड कार्पेटवर भेटूच, तिथे काय कॉस्ट्युम आहे ते तिथे कळेलच. काय उत्सुकता आहे, काय शिजलंय तुमच्या ग्रुपमध्ये?
काहीतरी शिस्त आहे पण नाही नाही एक मिनिट, मुलांना ना नेहमी असा अर्थ- र- म्हणजे त्याच्यामध्ये काही
ते नेहमी शिजत असतं काहीतरी,
इंटरेस्ट नसतो.
इंटरेस्ट नसतं.
इंटरेस्टच नसतो. आणि आम्ही सगळ्या मुली म्हणजे मी, जुई, प्राजक्ताताई, विमल, सगळ्या सगळ्या प्रिया आजी, काहीतरी करूया यार, आपण उठून दिसलो पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून एकच म्हणजे साडीच नेसायची का एकाच ह्याची, किंवा मग एक एलिमेंट ठेवूया का ज्याने आपल्यालाच सगळे बघतील, असं काही. मुलांना काही नाही काय
माझं एक ठरवलं मी, काय झालं, काही भेट काही नाही मिळालं तर एक कलर आहे जो आम्हाला दिला गेलाय,
दिलेलं आहे
हा,
त्या कलरचंच आम्हाला कपडे घालायचे आहेत.
घालायचे. हा,
त्या रंगाचे धोतर घालेन, एक जानवं आणि ओपन बॉडी उभं राहून. Yeah man, come on.
मग लोकांना येऊन याला प्राइस द्यायलाच लागेल बाबा, कपडे तरी घाल.
कपडे घाल. नाही पण त्याचं ट्रेंडिंग फॅशन, हा हे
सिरियसली
सलमान खान, सलमान नाही, ऋतिक
त्याचं फॅशन.
बघ.
वरती एक टोपी मस्त आणि जायचं असं मस्त सिक्स पॅक्स घेऊन.
रोशन, आमचा ऋतिक रोशन, इंडो वेस्टर्न.
आहा, I am just joking, असं काही होणार नाहीये.
वा वा वा, म्हणजे
So please, I am just joking.
नाहीतर लोकांना अपेक्षा असतील अमितला बघायला मिळणार आता.
बघा, आणि फॅन्स येणार आहेत कारण स्टार प्रवाहाने पाच भाग्यवान लोकांना बोलवलंय. येतील मग फॅन्स, गर्दी करतील.
अरे
नाही नाही, असं काही करणार नाही मी. मी आम्ही आरामात येईन, तुम्ही बघा कॉस्ट्युम.
किंवा येऊन म्हणतील आम्ही ते बघितलं म्हणून आलोय, तर तू दाखवच आता.
अमितला काढायला लावा कपडे, त्याशिवाय आम्हाला.
सलमान खान. सो ही यांची मजा मस्ती ही अशीच चालू राहणार आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि असं दंगा घालत राहा.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.
Yes.